नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पावसाचे ढग विदर्भात. तर आज या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात कडाक्याच्या उन्हात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. आज अवकाळी पावसाबाबत भारतीय हवामान विभागाने इशारा दिला आहे. त्यामुळे राज्यात आज काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल असा अंदाज आहे. काही भागात उष्णता वाढत आहे तर काही भागात पाऊस जोरदार बरसत आहे. चक्राकार वाऱ्यांमुळे कमी तापमानाचा पट्टा निर्माण झाला आहे. याच दरम्यान आज विदर्भातील गोंदिया, यवतमाळ, अमरावती, भंडारा, नागपूर, अकोला, बुलढाणा, भंडारा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील जनता सध्या हवामानातील चढ उताराचा अनुभव घेत आहे. मार्च महिन्यात रणरणतं ऊन होतं, पण शेवटच्या आठवड्यात हवामानात मोठा बदल झाला. सर्वत्र अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाने वातावरणातील उकाडा कमी झाला, पण शेतीतील पिकांचे मोठे नुकसान झाले. यानंतर एप्रिल महिन्यात तापमानात वाढ होईल असा इशारा हवामान खात्याने दिला होता. हा अंदाजही खरा ठरला. या महिन्यात उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पारा पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचला आहे. अशा परिस्थितीत राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट घोंगावू लागलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार विदर्भातील जिल्ह्यात आज दिवसभरात पाऊस कोसळणार आहे. अवकाळी पावसाचा इशारा मिळाल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार आहेत. या पावसाने शेतातील पिकांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. राज्यात अन्य ठिकाणी दमट आणि ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता आहे. मार्च महिन्यात हवामान विभागाने अनेक भागात तीन वेळा उष्णतेचा इशारा दिला होता. होळीनंतर उष्णतेत मोठी वाढ झाली असा अनुभव आहे. मात्र यंदा काही ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. एप्रिल महिन्यात उष्णतेत वाढ होईल असेही हवामान विभागाने सांगितले होते. त्यानुसार या महिन्याच्या सुरुवातीपासूनच उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. दुपारच्या वेळी तापमानात मोठी वाढ होत आहे, तर काही भागात तापमान पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचले आहे. माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.